नमस्कार, मी प्रमिला, तुमचे सर्वांचे माझ्या टॉप शिलाई क्लासमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. कमीत कमी वेळेमध्ये अस्तरचा ब्लाऊज अगदी झटपट कसा शिवायचा तेही न चुकता अगदी सोप्या पद्धतीमध्ये व्हिडिओ बनणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलसाठी नवीन असाल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करायचं विसरू नका. साईज कोणतीही असू द्या, काही प्रॉब्लेम नाही. मापामध्ये बदल करून तुमच्या साईजनुसार तुम्ही हा ब्लाऊज ट्राय करू शकता. अडोतीस साईज घडी घेतलेली आहे, साडेबारा इंचाची उंची घेतलेली आहे, मागील पंधरा आणि पुढील सोळा इंच. अशा पद्धतीने घडी करून करून पुढे एक लाईन करायची सोळा इंचावरती, पंधरा आणि सोळा. बघा सोळा इंचावर लाईन केली आणि उरलेला कपडा या ठिकाणी कट करायचा आहे. कपडा पलटी करायचा आहे, बंदवाला आपल्याकडे ठेवायचा आहे. शोल्डर घ्यायचा आहे अडीच आणि पावणे पाच इंच, अडीच गळा रुंदी, अडीच गळपट्टी, त्याच्या पुढे पावणे इंच. अशा पद्धतीने मोंडा सहा इंचाचा दोन दोन इंचावर खुणा करायचे, अर्धा अर्ध्याच्या पुढे पाऊण आणि मोंड्याचे दोन्ही आकार आपण अशा पद्धतीने देऊन घ्यायचे. त्यानंतर जो पुढील गळा आहे बंद बाजूकडून साडेसात इंचावरती घ्यायचा आहे, चौकोन करायचा आहे. काहींना सातचा पण घेऊ शकता, काहींना साडेसातचा पण घेऊ शकता. प्रिन्स कट म्हटलं की सात साडेसातच असू द्या, नाही तर मग गळा वरती जातो. मध्यवर्ती साडेचार इंच एक लाईन करायची, त्याच्या पुढे एक इंच, त्याच्या पुढे दीड, वरतीही दीड. प्रिन्स कटचा जो आकार आहे तो आखून घ्यायचा आहे आणि एक तिरकी लाईन देऊन घ्यायची. कपडा पलटी करायचा आहे. मागची गळा रुंदी अडीच आणि या ठिकाणी आपला गळा जेवढा आहे तेवढा आपण साडेदहावर खून करायची, चौकोन करायचा आहे आणि अर्धा गोल आकार या ठिकाणी आपण देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण आखून घेतलेला आहे. मोंड्याचा पहिला आकार कट केला, त्यानंतर शोल्डर, त्यानंतर पुढील गळा कट करायचा आहे. इथे पण मोंडा कट करू शकतो. अशा पद्धतीने आपण कट केला आहे. पुढील पार्ट वेगवेगळ्या याच्यात आपण कट करून बाजूला ठेवूया. त्यानंतर मागील भाग पण अशा पद्धतीने कट करून इथे एक इंचावर तिरकी लाईन देऊन मागचा भाग कट केला. बाहीसाठी चार पदरी घडी घेतली, दहा इंच येईल अशी चार पदरी घडी घेतली. त्यानंतर उंची पाच घेतली, चारची शिवून तयार होईल. लाईन केली, तीन इंचावर खून करून एक तिरकी लाईन देऊन घेतली. दोन इंच इथे खून केली, मध्यवर्ती पाऊण इंच फुगीर आकार देऊन घेतला. फुगीर आकार कट करून बाही पूर्णपणे खुलली आणि तिरका आकार कट करून घेतला. बाही कट झालेली आहे. आता याच्यावरती आहे आपल्याला डिझाईन. तर डिझाईन कशी कट करायची बघा. आता बाहीवर बाही आणि जो मागचा भाग आहे बघा व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानुसार आपण या ठिकाणी कटिंग करणार आहोत. अशा पद्धतीने आपण हा जो मागील पार्ट आहे तो ठेवायचा आहे आणि व्यवस्थित या ठिकाणी कटिंग करून घ्यायची. अगदी झटपट होणारा हा ब्लाऊज आहे. कमी वेळेमध्ये एकदम परफेक्ट मापासोबत आहे. खूप ताईंना प्रॉब्लेम येतो की प्रिन्स कट चपटा होऊन जातो आणि व्यवस्थित बसत नाही. तर मग जेवढी छातीची घडी आहे त्याच्यामध्ये तुम्ही तीन इंच मिळवा आणि जो आपण आकार दिलेला आहे टॉप शिलाई क्लासवरती, म्हणजे आपल्या ज्या व्हिडिओमध्ये आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल, त्या पद्धतीने तुम्ही आकार देऊन बघा. कुठेही तुमचा प्रिन्स कटचा आकार चपटा होणार नाही किंवा एक्स्ट्रा तुम्हाला वाढवायची गरज नाही. झटपट होणारा एकाच कटिंगमध्ये सगळं काही आहे, सेपरेट कटिंग करायची पण गरज नाही आणि तुम्हाला जमेल एवढी सोपी पद्धत आहे. बाही पण कटिंग करून घेतली, थोडासा जोड या ठिकाणी आपल्याला द्यायचा आहे तर तो आपण एका कपड्याचा या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. आपल्याला आता बघा पुढील पार्ट या ठिकाणी कट करून घ्यायचा आहे. बघा कपडा जसा असेल ना तसा तुम्ही ॲडजस्ट करायचा आहे. कधी कधी काय होतं, कमी कपड्यामध्ये पण तुम्हाला कटिंग जमली पाहिजे. कधी कधी कपडा खूप कमी असतो, कधी जास्त असतो. तर व्यवस्थित आता बघा मागचा भाग आहे त्याच्याच पुढे आपण पुढील पार्ट ठेवून घेतला, अशा पद्धतीने कट करून घेतला. आता जसं अस्तर आहे ना त्याच्यापेक्षा नॉर्मल थोडंसं जास्त ठेवा, खूप जास्त पण नका ठेवू. न नंतर शिलाई केल्यानंतर आपल्याला हा कपडा कट करावाच लागतो, पण फक्त कमी नका पडून देऊ, थोडासा एक्स्ट्रा ठेवला तरी चालेल. अशा पद्धतीने आपण पुढील पार्ट कट करून घेतला. मागील झाला, बाहीचा झाला, पुढील पण या ठिकाणी अशा पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. जशी कटिंगची पद्धत सोपी आहे ना तशी शिलाईची पद्धत पण खूप सोपी आहे. कमीत कमी वेळेमध्ये तुमचा ब्लाऊज बनणार आहे, परफेक्ट मापासोबत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघितल्यामुळे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या तुमच्या लक्षात येईल. व्यवस्थित फिटिंग कशी करायची, शिलाई कशी करायची. तर आता बघा पूर्ण ब्लाऊजला आपण मागील भागाला शिलाई करून घेतली. त्यानंतर इथे कमरेचे टक्स देऊन घेतले. पुढील पार्टला शिलाई झालेली आहे, मागील पार्टला पण आपण पूर्ण शिलाई केली. आतल्या बाजूने अस्तर जोडून घेतले, कारण इथे आपण पायपिंग किंवा गोट जे तुम्हाला हवे असेल ते करणार आहोत. तर इथे आपण पायपिंग करणार आहोत. थोडासा जाडसर गोट पण छान दिसेल, तर बघूया काय बनतंय. तर इथे बघा आता आपण दोन्ही बाजूला टक्स दिल्यानंतर इथे कमरपट्टी जोडून घ्यायची. कमरपट्टी एकदम बारीक घ्यायची, साधारणतः एक दीड इंचाची, आणि वरची बाजू बंद घ्यायची. तिरकी कातर देऊन समोर पट्टीला दाबटीप देऊन घेतली. मधोमध मोठ्या नंबरची शिलाई घ्यायची किंवा छोट्या जरी घेतली तरी चालेल, म्हणजे हात शिलाई जर करायची असेल तर मोठ्या नंबरची घ्या. आता इथे परत गळा चेक करून घ्यायचा आहे, बरोबर आहे की नाही, बरोबर आहे. व्यवस्थित चेक करून घेतला की इथे आपल्याला लगेच काय करायचं आहे, पायपिंग करायची आहे किंवा गोट जरी म्हटलं तरी चालेल. मग आता हा ताणता कपडा असतो बघा, अशा पद्धतीने कट करायचा आहे, किंवा नाही ताणला तर मग तिरक्यामध्ये कट करू शकता पुन्हा तुम्ही, पण शक्यतो ताणताच कपडा असू द्या, म्हणजे जी पायपिंग असते ना ती छान येते.
आता आपल्याला डबलची पट्टी करून घेतली आपण शिलाई करून आणि जोडताना एकदम सैलमध्ये ही पट्टी आपण जोडणार आहोत. जेव्हा तुम्ही पट्टी जोडशाल ना तेव्हा सैलमध्ये जोडा, म्हणजे काय होतं जो गळा असतो तो आपला पलटी पडत नाही किंवा ताणत नाही किंवा त्याचा आकार बिघडला जात नाही. खूप छान गोलमध्येच हा आकार आपला तयार होतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण हा गोट लावून घेणार आहोत. आता तुम्ही म्हणशाल की पुढील मागील पार्ट गोट लावून घेतला तरी चालेल, हो चालेल, तरी तसंही केलं तरी चालेल आणि असं सेपरेट केलं तरीही चालेल. आता बघा या ठिकाणी थोडीशी तिरकी कातर देऊन नॉर्मल थोडासा कपडा कट केला, खूप जास्त नाही कट करायचा, नाहीतर काय होतो खूप जवळ कट केल्यामुळे कप जो पायपिंगचा भाग आहे तो पलटी पडतो आपला, थोडासा जाडसर असू द्या. आता इथे थोडासा गोट दिसेल अशा याने आपण ही शिलाई करणार आहोत. बघू शकता बिलकुल ही पलटी पडणार नाही आणि एकदम गळा जो आहे तो गोल येणार आहे या ठिकाणी, बघू शकता. मस्तच असा हा जो गोट आहे तो तयार झालेला आहे आणि गळाही तुम्ही बघू शकता किती सुंदर या ठिकाणी तयार झाला आहे. आता बाजूला आपण साईडला हा पार्ट ठेवून घेऊया. त्यानंतर बाही बघायची. आता बाही बघायची म्हटलं की याला जोड द्यायचा आहे, तर मग जोड द्यायचा आहे तर आपण दोन भाग कपड्याचे घ्यायचे आणि एक दिला की त्याच्यावरती लगेच दुसरा देऊन घ्यायचा. म्हणजे अशा पद्धतीने जर जोड दिला तर मग एकाच बाजूचा जोड तुमच्या कधी कधी लक्षात येत नाही, मग दोन्ही बाजूचा जोड आपण एकाच बाजूने जोडून देतो. आता इथे डिझाईन आहे त्याच्यामुळे आपल्याला सहजासहजी समजेल, पण कधी कधी डिझाईन नसते मग त्यामुळे अडचण येते. आता बघा कसा ठेव. आता त्यानंतर इथे आपण अस्तर ठेवलेला आहे वरच्या बाजूला, खाली सुईचा कपडा त्यावरती अस्तर आणि आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत सरळमध्ये. त्यानंतर कपडा थोडा वाढव झालेला थोडासा कट करून घ्यायचा आहे. पुन्हा थोडीशी तिरकी कातर द्यायची, समोर कपडा घेऊन त्यावरती दापटीप या ठिकाणी आपण देणार आहोत अशा पद्धतीने, बघू शकता. त्यानंतर अस्तर आतमध्ये घेतले की प्लेन करायचे आणि त्यावरती आपण या ठिकाणी शिलाई करणार आहोत. तर जेव्हा तुम्हाला बाही जोडायची आहे तेव्हा दापटीप द्या, म्हणजे बाहेर जे अस्तर दिसतं ना ते दिसत नाही आणि छान अशी फिनिशिंग येते. त्यानंतर वरतीही लगेच शिलाई करून घेणार आहोत. तर बघा आता हाताचा कसा माझा प्रेस करायचं चाललंय, म्हणजे काय होतं घडीघुडी येत नाही आणि कपडा प्लेन चालतो, मस्त असा शिलाई होतो. आणि बाही पण बघू शकता किती छान या ठिकाणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला वाटलं खोल बाजू थोडीशी कमी आहे तर पुन्हा शिलाई तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी बाही आपली झालेली आहे. दोन्ही पण बाह्या आपल्याला ह्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करायच्या आहे. आता एक खोल बाजू इकडे होती तर दुसरी खोल बाजू आपण विरुद्ध दिशेने घ्यायची, म्हणजे दोन्ही बाह्या आपल्या एक होत नाही, वेगवेगळ्या तयार होतात.
व्यवस्थित या ठिकाणी आपण कपडा एकसारखा करायचा आहे, बाहीचा पण म्हणजे घडी दिसत नाही आणि बाही तिरकी होत नाही. त्यानंतर कपडावरचा कट करून घेतला, दोन्ही बाह्या चेक करून घ्यायच्या आहे, पुन्हा त्यावरती आपण शिलाई या ठिकाणी देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली ही जी बाही आहे ती तयार आहे. दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहे. झटपट आणि कमी वेळेत मागचा भाग पण झाला आहे आणि बाही पण या ठिकाणी आपली तयार झालेली आहे. तर बघू शकता आता आपल्याला पुढील पार्ट आपण शिलाई करून घेतलेला आहे दोन्ही बाजूला. शिलाई करत असताना डावी बाजू खालची पकडायची. शिलाई करत असताना बघा खालची बाजू थोडी जास्त घेतली आणि मध्ये अर्धा इंच, वरतीही अर्धा इंच, अशा पद्धतीने शिलाई जर केली तर आकार चपटा होत नाही. पुन्हा बघा आणि आकारही किती छान फुगलेला आहे. त्यानंतर जो मोंड्याचा भाग आहे तो थोडासा खोल करून घ्यायचा आहे, साधारणतः अर्धा इंच किंवा पाऊण इंचाच्या अंतरावर केला तरी चालेल. खालचा पण भाग थोडा तिरका होता तो सरळ करून घेतला. बघा सेपरेट कटिंग करायची गरज नाही, एकाच याच्यात आपण सगळं काही करू शकतो. उजव्या बाजूचं म्हटलं की वरचा भाग पकडायचा, हे पण खूप महत्त्वाचं आहे. कोणता भाग वरून शिलाई करायचा, कोणता भाग खालून शिलाई करायचा, म्हणजे आकार फुगला जातो, कुठेही चून येत नाही आणि मस्त आकार या ठिकाणी आपला प्रिन्स कटचा तयार होतो. बघा आता या ठिकाणी थोडंसं आपण खोल करून घेतला आकार, त्यामुळे शोल्डर उतरत नाही, बाहीला कुठेही फुगा येत नाही. खालचा आकार सरळ कट करून घेतला. याच्यावरती तुम्ही दापटीप पण देऊ शकता. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, सरळमध्येच पट्टी कट करायची. तर इथे मी डबलची दोनची केली, म्हणजे सिंगलची जी चारची होईल. डबलची केली, जोडताना जिथे प्रिन्स कटचा आकार आहे ना तिथे चून घ्यायची आहे साधारणतः अर्ध्या इंचाची. त्यानंतर तिरकी कातर समोर पट्टी घेऊन त्यावरती दापटीप, पुन्हा आतमध्ये घेऊन क्रॉसमध्ये शिलाई. बघू शकता जो आकार आहे किती छान या ठिकाणी तयार झाला आहे. इकडचा पण बघू शकता. चून दिल्यामुळे काय होतं, प्रिन्स कटचा जो आकार आहे तो आकार आपला व्यवस्थित ॲडजस्ट होतो. नाहीतर मग काय होतं माहिती आहे का, तिरका होऊन तिथे फुगा येतो, गोळा होतो. तर बघू शकता दोन्ही पार्ट झालेले आहे. आता आपल्याला व्हीची पट्टी आणि काचपट्टी तयार करायची आहे. व्हीची पट्टी तयार करण्यासाठी इथे आपण आतली बाजू पकडायची, उजवी बाजू म्हटले की व्हीची पट्टी थोडी दुमडून शिलाई केली. त्यानंतर पट्टी एकदम प्लेन करून शिलाईवरती घेतली आणि व्हीचे आकार साधारणतः सहा ते सात या ठिकाणी आपण देणार आहोत. सहा ते सात आकार या ठिकाणी द्यायचे आहे. चालूमध्येच द्या म्हणजे वेळ कमी लागतो.
व्यवस्थित लगेच गोल आकार करून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेच काचपट्टी, काचपट्टी म्हटलं की डावी बाजू पकडायची, खाली दुमडायचं आहे, सुईची बाजू आहे, वरच्या बाजूने शिलाई घ्यायची, त्यानंतर तिरकी कातर द्यायची, समोर पट्टी घेऊन त्यावरती दाबटीप द्यायची. थोडंसं दुमडायचं, ही मी दीड इंचाची घेतली होती, थोडंसं दुमडायचं आहे आणि आतमध्ये घेऊन पाऊण इंचाच्या अंतरावरती शिलाई देऊन घ्यायची. तर बघू शकता आता एकावर एक पट्टी ठेवूया, गळा चेक करूया बरोबर आहे की नाही चेक करायचं आहे, नसेल तर व्यवस्थित करायचं आहे आहे मग काही अडचण नाही. जशी आपण मागे पायपिंगची पट्टी घेतली तशीच पुढे पायपिंगची पट्टी घेतली आणि सैलमध्ये ही पट्टी आपण लावत इथे कट केलेली आहे. त्यानंतर तिरकी कातर थोडंसं आतमध्ये घ्यायचं आहे आणि त्यावरती शिलाई देऊन घ्यायची. बघू शकता गळ्याचा जो आकार आहे तो गोल आणि मस्त या ठिकाणी तयार झाला आहे. दोन्ही बाजूला सेम त्याच पद्धतीने, ती वरच्या बाजूने आणली होती तर ही खालच्या बाजूने न्यायची काचपट्टीकडून. झटपट आपला पुढील पार्ट ही तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कमीत कमी वेळेमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होतो अगदी झटपटमध्ये. दिवसाला तुम्ही कामावरून एक ब्लाऊज शिवा, दोन शिवा, तीन शिवा तर छानसं कमवू शकता तुम्ही घर बसल्या, अगदी कुठेही जायची गरज नाही. जर तुम्हाला काही अडचण आली तर टॉप शिलाई क्लासवरचे व्हिडिओ बघत चला. आता जोडताना कसं जोडायचं बघा, खाली सुईचा भाग आहे, वरचा भाग पलटी करून ठेवला आहे आणि या ठिकाणी आपण डबलची शिलाई घेतली. त्यानंतर मोंड्याचा भाग चेक करायचा आहे, बरोबर असेल तर नाही कट करायचा, नसेल तर चेक करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बघा शिलाई करून घेतलेली आहे. वरचा भाग थोडासा जास्त आहे तर तो कट करून घेतला. इथे मागचा भाग थोडा जास्त झाला तर तो खोल करून घेतलाय. आता बाही जोडायची, फुगीर बाजू म्हटली की मागील घ्यायची आणि खोल म्हटली की पुढील घ्यायची. अशा पद्धतीने बाही आपल्याला जोडायची असते. खालचा भाग सुईचा ठेवायचा, त्यावरती बाहीचा उलटा ठेवायचा आहे. आता सेंटर करूया, म्हणजे जी डिझाईन आहे फुलाची ती बरोबर आपल्याला तिथे येईल. थोडंसं आपण इथे कट करूया आणि बरोबर निम्म्या भागापासून ही बाही जोडत यायची, किंवा मग तिथे टाचन पिनचा वापर करा आणि मग तिथून आपण ही बाही जोडण्यास सुरुवात करायची. अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही बाह्या या ठिकाणी जोडून घ्यायच्या आहे. जोडताना बघा कमी कमी अंतरावरती शिलाई घ्या, म्हणजे काय होतं जो बाहीचा आकार आहे ना तो छान येतो, नाहीतर मग काय होतं एकसारखा आकार न आल्यामुळे बाही कमी जास्त होऊन जाते आणि आकार चुकला जातो. सेंटर पण बरोबर आलेलं आहे. दोन्ही बाह्या आपण अशाच पद्धतीने जोडून घ्यायच्या आहे. डबल शिलाई या ठिकाणी आपण करणार आहोत. त्यानंतर फिटिंग बघायची आहे.
बाही जोडल्यानंतर फिटिंग बघायची आहे. त्यापूर्वी दोन्ही पण बाह्या आपण अशाच पद्धतीने या ठिकाणी जोडून घेणार आहोत. आता बघा, एक बाही मी तशी दाखवली आणि दुसरी बाही मी कडेपासून शिलाई सुरुवात केलेली आहे. तर बरोबर या ठिकाणी आपली बाही ॲडजस्ट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. डिझाईन पण बरोबर आलेली आहे, डबल शिलाई. आता फिटिंग साडेनऊ इथे घ्यायचं आहे. कमर आहे तेहतीस, तर आठ इंच घेणार आहोत पुढे, आठ आठ इंच, इथे साडेनऊ, इथे आठ इंच आणि पाठीमागे आपण सतरा इंच घेत आहोत. म्हणजे सोळा आणि सोळा बत्तीस आणि एक तेहतीस, सतरा, एक एक्स्ट्रा. अशा पद्धतीने फिटिंग केली तरी चालते. आता सुईच्या बाजूने आपण शिलाई करून घेणार आहोत. जर नाही लक्षात आलं तर निम्म निम्म पार्ट आधी निम्म पार्ट मागे खुणा करून घ्यायचा, परत त्याचा निम्मा निम्मा पुढे खुणा करून घ्यायचा. अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुमचा ब्लाऊज तयार होतो. सुईच्या बाजूने शिलाई झाल्यानंतर कपडा थोडासा कट करायचा आहे, आतल्या बाजूला घ्यायचा आहे आणि फिटिंगच्या खुणा ज्या आहेत त्या या ठिकाणी आपण केलेल्या आहेत. जर मागे पुढे झाला खुणा तर मध्ये पकडायचा आहे, नाही झालं तर त्याच्यावर घेतलं तरी चालेल. दंडघेर या ठिकाणी सात इंच आहे, सात इंचावर खुणा करून आपण इथे फिटिंगच्या खुणा करणार आहोत. मार्जिनसाठी तीन ते चार शिलाई जवळजवळ घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला छानसा अडतीस साईजचा ब्लाऊज अस्तरचा अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये झालेला आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. अशाच व्हिडिओ बघ बघत चला आणि ट्राय पण करत चला. प्रिन्स कट हा ब्लाऊज तयार आहे, अडतीस साईज, नक्की ट्राय करा.